वेळ आल्यास स्वबळावर लढण्याचा निर्णय घेऊ, महापालिकेसाठी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेऊ, महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंकडून स्वबळाचे संकेत. अमित शहांचा समाचार घेणारच, मेळाव्यातून ठाकरेंचा निशाणा, पाठीत वार केला, वाघनखं काढणारच, जिथे औरंगजेबाला झुकवलं तिथे शहा कोण, ठाकरेंचा हल्लाबोल. भाजपच्या झेंड्यातील हिरवा रंग काढून दाखवा, मगच आम्हाला हिंदुत्व शिकवा, उद्धव ठाकरेंचा अमित शहांना टोला. रुसूबाई रुसू, गावात जाऊन बसू, नाराजीनंतरच्या शिंदे यांच्या दरेगावातल्या दौऱ्यावर उद्धव ठाकरे यांची टीका. ठाकरे गटाचे अनेक आमदार संपर्कात, मंत्री योगेश कदम यांचा दावा, संपूर्ण ठाकरे परिवाराला लंडनला जावं लागणार, योगेश कदमांचं वक्तव्य. नाराज माजी आमदार राजन साळवींची ठाकरे यांच्या मेळाव्याला अनुपस्थिती, राजन साळवी पक्ष सोडणार अशी चर्चा असतानाही अनुपस्थिती, काही वेगळा निर्णय घेणार का याकडे सर्वांचं लक्ष. ठाकरे गटाच्या अंधेरीतील मेळाव्यात लावण्यात आलेल्या पोवाड्यात राज ठाकरे यांचाही उल्लेख, शिवसेनेच्या प्रवासावर आधारित पोवाड्यात उद्धव राज जोडीचा उल्लेख, मात्र हा पोवाडा जुना असल्याची माहिती. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा लोकलने प्रवास, ठाकरे गटाच्या मेळाव्याआधी एसी लोकलने केला प्रवास. खुर्चीसाठी लाचार होणारा हा एकनाथ शिंदे नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रत्युत्तर. लोकसभेपाठोपाठ विधानसभेतही मोठं मताधिक्य मिळवलं, बाळासाहेबांचा विचार आपण कधीही सोडला नाही, त्यामुळे आपल्याला दणदणीत विजय मिळाला, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषणात वक्तव्य.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.